चने ते एकदम साडी वाटपाच्या योजनेवरच आले आणि त्यांनी टीका केली काय होत जर आपल्या मुलीला आपल्या महिलेला आपल्या भगिनीला आपल्या आईला साडी दिली म्हणून वाईट वाटायचं काय कारण अध्यक्ष अध्यक्ष महोदय राज्यातील महिलांच्या बाबतीत एखादी सरकार योजना करत असेल तर त्याला विरोध का करायचा माझ्या मते तुम्हाला या योजनेचं महत्वच त्या ठिकाणी कळलेलं नाही ही अध्यक्ष महोदय केवळ वा साडी वाटप नाहीये ही कॅप्टिव्ह मार्केट योजना तयार आहे त्यांच्या लक्षात येत नाही हे कॅप्टिव्ह मार्केट योजना आहे अंत्योदय सिधा धारक महिलेला एक साडी मोफत आपण देणार आहे माझं म्हणणं आहे की राज्यातल्या गरीब निराधार महिलांच्यासाठी एक साडी देखील महत्वाची त्या ठिकाणी असते अध्यक्ष महोदय मला आठवत आहे आम्ही लहानपणी शाळेत जायचो त्यावेळेस गावाकडच्या महिला दोन साड्या म्हणजे त्यांचा जोड असायचा सा। आता परिस्थिती बदललेली आपण बदलवण्याचा प्रयत्न करतोय जरा कौतुक एक त्यांनी सांगितलं असतं ना एक साडी काय देतात दोन द्या तर समजला असतो तर तेच करत आहेत आणि अध्यक्ष महोदय या योजनेच्या माध्यमातून सुतगिरणी यंत्रमागधारक प्रोसेसिंग पॅकिंग वाहतूक अशी एक साखळी निर्माण होणार आहे लाखो विणकरांना आणि कामगारांना ह्याच्यात मोदी रोजगार मिळणार आहे राज्यातील गरीब भगिनीला साडी मिळण्यास लाखो विणकरांना आणि कामगारांना रोजगार मिळत असेल तर विरोध काय तुमचा हेच मला काही कळत नाही अध्यक्ष मोदय आहो बहनजी बहनजी वर्षाताई चांगली साडी तुम्हाला सॅम्पल दाखवतो तुम्हाला साडी दाखवतो तुम्ही पसंत केली की वाटायला सुरुवात करतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका